मंडळी, लोकसभा निवडणुकीचा फुफाटा खाली बसल्यानंतर आता लागलीच ज्या त्या मतदारसंघात विधानसभेचा धुरळा उडू लागलाय. प्रत्येक राजकीय पक्ष 2 महिन्यांनी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीची तयारी करताना दिसत आहे. तसा राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातच थेट सामना आहे. मात्र पक्ष फुटीनंतर आणि खास करून लोकसभेच्या निकालानंतर राज्यातील सर्वच मतदारसंघातील राजकीय गणितं बदललेली आहेत. जसं महायुतीमध्ये सारं काही आलबेल नाही, तसंच महाविकास आघाडीमध्येही सारं काही ठीकठाक नाही आहे. नगरच्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात सध्या शरद पवार गटाचे रोहित पवार हे विद्यमान आमदार असताना काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून विधानसभेची जागा आपल्या पक्षाला मिळावी यासाठी प्रयत्न सुरू झाले. त्यामुळे तिथं रोहित पवारांविरुद्ध काँग्रेस ठाकरे गटाचे कार्यकर्ते बंडाचं निशाण फडकवण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसऱ्या बाजूला रोहित पवारांचे कट्टर विरोधक भाजपचे Ram Shinde यांनी रोहित पवारांना पाडणं हेच आपलं एकमेव ध्येय असल्याचं वारंवार माध्यमांना सांगितलंय. त्यानुसार त्यांनी रणनीती आखल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार नेमकं कोण होतंय कर्जत जामखेडचा पुढील आमदार, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सुरुवातीला तिथं महाविकास आघाडीच्या गोटात काय अंतर्गत कुरबुरी सुरू आहेत त्याचा थोडक्यात आपण आढावा घेऊया आणि मग तिथल्या एकूण राजकीय परिस्थितीवर भाष्य करू. तर सध्या तिथं काँग्रेस पदाधिकारी कैलास शेवाळे यांनी असा आरोप केलाय की काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना तिथं सातत्यानं डावललं गेलंय. आम्ही कायम मित्र पक्षांबद्दल सहकार्याची भूमिका घेतली आहे, त्यामुळे यंदा तिथं काँग्रेसच्या नेत्यांना संधी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्यावर शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी असं उत्तर दिलंय की विधानसभा निवडणुकीत कुठला मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे जाईल हे अजून पक्षश्रेष्ठींकडून ठरायचं आहे. अशात प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाला जागा मिळावी अशी मागणी करण्याचा हक्क आहे. मात्र जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद मोठी आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा आमदार आहे आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला यश मिळालंय. त्यामुळे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची जागा आम्हालाच मिळेल. सोबतच राष्ट्रवादीचा विद्यमान आमदार असताना देखील जागा मागणं चुकीचं असल्याचं राजेंद्र फाळके यांनी म्हटलंय. तसं पाहिलं तर रोहित पवार यांनी 2019 साली कर्जत जामखेडमधून विजय मिळवला तेव्हा त्यांचं खूप कौतुक झालं होतं. अगदी काही लोकांनी त्यांच्या संयमी बोलण्याची छबी शरद पवारांशी मिळती जुळते असं म्हणत आता इथून पुढं रोहित पवार हेच कर्जत जामखेडचे फिक्स आमदार आणि राज्याचे भावी मुख्यमंत्री असतील अशी वक्तव्य केली होती. पण आता अंतर्गत कुरबुरी पाहता तिथं रोहित पवारांची उमेदवारीच धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. असो, आधी काँग्रेस आणि नंतर तब्बल 25 वर्ष भाजपच्या ताब्यात असलेल्या कर्जत जामखेड मतदारसंघाला भाजपचा बालेकिल्ला म्हटलं जायचं. 1995 सालापासून भाजपच्या सदाशिव लोखंडे यांनी हॅट्रिक मारत सलग 3 टर्म कर्जत जामखेडवर भाजपचा दबदबा कायम ठेवला होता. पुढे 2009 आणि 2014 साली भाजपच्या राम शिंदे यांनी तिथं त्यांचा दमखम दाखवून दिला. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आणि अत्यंत विश्वासू नेते समजले जात असल्यानं फडणवीस सरकारच्या काळात त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं होतं. 2009 आणि 2014 रोजी त्यांचा सामना अनुक्रमे काँग्रेसच्या बापूसाहेब देशमुख आणि किरण पाटील यांच्याशी झाला होता. मात्र राम शिंदे यांच्या पुढे त्यांचं काही चालू शकलं नाही. त्यातच मग शरद पवार यांच्या राजकारणाचं बाळकडू प्यायलेल्या रोहित पवारांनी कर्जत जामखेडच्या राजकारणात एंट्री केली. 3 ते 4 वर्षाच्या काळात लहानपणापासून थोरा मोठ्यापर्यंत रोहित पवारांनी सर्वांना त्यांच्या नेतृत्वाची दखल घ्यायला लावली आणि त्या जोरावर त्यांनी 2019 साली भाजपच्या राम शिंदे यांना पराभवाचा दणका दिला. मागच्या वेळी रोहित पवारांनी राम शिंदेंचा तब्बल 43,347 मतांनी पराभव केला होता. तेव्हा शरद पवार यांचा तेव्हाचा झंझावात, पवार कुटुंबाचा राजकीय हस्तक्षेप यामुळे राम शिंदे निवडणुकीत मागे पडले होते. सोबतच रोहित पवार यांनी फार आधीपासून त्या मतदारसंघात राजकीय जुळवाजुळव सुरू केली होती. पुढे निवडणुकीनंतरही रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमध्ये केलेली स्वतःची इमेज, लावून धरलेला MIDCचा मुद्दा हा त्यांच्यासाठी प्लस पॉइंट आहे. सध्या तरुणांचे प्रश्न मांडणे, मतदारसंघातल्या लोकांच्या संपर्कात राहून विकास कामं करणे, त्यासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करणे या गोष्टी रोहित पवार यांच्या पथ्यावर पडणाऱ्या असल्या तरी मागच्या 2 वर्षात बदललेली राजकीय समीकरणं पाहता यंदा कर्जत जामखेडमध्ये काटेकी टक्कर होणं फिक्स आहे. कारण त्यांचे विरोधक राम शिंदे हेही काही कच्चे खिलाडी नाही आहेत. त्यांनीही मागच्या पराभवातून शिकत राजकीय जुळवाजुळव सुरू केली आहे. त्यातूनच ते MIDCच्या मुद्द्यावर रोहित पवारांवर जोरदार पलटवार करत असतात. दरम्यान राष्ट्रवादीच्या फुटीनंतर रोहित पवारांनी सातत्यानं अजितदादांसह त्यांच्या गटातील अनेक नेत्यांवर जहरी टीका केलेली आहे. परिणामी फुटीनंतर विभागली गेलेली एकत्रित राष्ट्रवादीची ताकद आता मतदारसंघात रोहित पवारांच्या मागे उभी राहीलच असं नाही. त्यात काँग्रेस ठाकरे गटाच्या नेत्यांनी त्या जागेवर दावा केल्यानं परिस्थिती आणखी चिघळलेली आहे. त्याबद्दल आणखी डिटेलिंगमध्ये बोलायचं झालं तर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी असा आरोप केलाय की रोहित पवार काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या सहकार्याने आमदार झाले, मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी कायम मित्रपक्षाला दुय्यम वागणूक दिली. काँग्रेस पक्षाला आणि पदाधिकाऱ्यांना मानाचं स्थान दिलं नाही. पंचायत समिती सभापतीपद, कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद किंवा कर्जत नगराध्यक्षपद या ठिकाणी तरी किमान त्यांनी मित्रपक्षातील लोकांना संधी देण्याची गरज होती. मात्र रोहित पवारांनी राष्ट्रवादीच्याच लोकांना जिथं तिथं संधी दिली.
त्यामुळे काँग्रेस तसेच ठाकरेंचे कार्यकर्ते, नेते नाराज असून रोहित पवारांच्या विजयात त्यांचा हातभार लागणार की नाही याबद्दल शंका आहे. त्याचप्रमाणे मनीषा गुंड यांचं अजितदादा गटात प्रवेश करणं ही गोष्ट ही रोहित पवारांना बॅकफुटला घेऊन जाणारी आहे. कारण मनीषा गुंड यांच्या मागं मराठा समाजाचा मोठा पाठिंबा असून त्याचा फटका बसण्याची शक्यता असल्यानं रोहित पवार यांची दुहेरी कोंडी झाली आहे. थोडक्यात पक्षात फूट पडणं, अजितदादा गट तिथं स्ट्रॉंग असणं, काँग्रेसचा जागेवरचा दावा आणि विरोधात असलेले Ram Shinde व विखे पाटील एक होणं या सगळ्या गोष्टी रोहित पवारांचं टेन्शन वाढवणार आहेत. मध्यंतरी कर्जत आणि जामखेडच्या बाजार समितीची निवडणूक पार पडली तेव्हा तिथला संपूर्ण निकाल महाराष्ट्रासाठी अनपेक्षित होता आणि आधी कर्जत आणि नंतर जामखेडमध्ये दोन्ही गटांनी 9-9 अशा समसमान जागा जिंकल्या होत्या. त्यावरून त्या मतदारसंघात किती काटेकी टक्कर आहे हे तुम्हाला कळलं असेल. दरम्यान ऐनवेळी काँग्रेसच्या नेत्यानं भाजपची साथ देत बाजार समितीत रोहित पवार गटाला जबर धक्का दिला होता. तर बाजार समिती निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्षाला आपल्याकडे वळवण्यातही Ram Shinde सक्सेसफुल ठरले होते. तसंच काँग्रेसचे प्रवीण घुले आणि त्यांची भेटही काही काळापूर्वी या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाची गोष्ट ठरली होती. पण शेवटी बाजार समितीतील समसमान वाट्यामुळे ईश्वर चिट्टीने सभापती आणि उपसभापती ठरवायची वेळ आली तेव्हा भाजपचे विखे पाटील गटाचे शरद कार्लेकर सभापती तर राष्ट्रवादीचे कैलास वराड हे उपसभापती झाले होते. हा रोहित पवारांनी राम शिंदेंना दिलेला जबरदस्त होता. त्यावेळी रोहित पवार आणि सुजय विखे पाटील ही छुपी युती असल्याचं सांगत राम शिंदेंनी जोरदार हल्लाबोल केला होता. पण आता त्याच विखे पाटलांशी राम शिंदेंनी जुळतं घेतल्याची चर्चा आहे. कारण एकच, रोहित पवारांचा पराभव. त्याउपर तिथं राम शिंदेंचं धनगर सेंट्रिक आणि रोहित पवारांचं मराठा सेंट्रिक राजकारणाचा मुद्दाही लक्षात घेण्यासारखा आहे. त्याचप्रमाणे कर्जत जामखेडचा मुख्य प्रश्न म्हणजे MIDCचा. खरं तर काळवीट अभयारण्यामुळे कर्जत तालुक्यात उद्योगांना अडचणीचं जात होतं. पण आधी बबनराव पाचपुते, नंतर Ram Shinde आणि नंतर रोहित पवार या सगळ्यांनीच MIDC साठी प्रयत्न केले. आमदार रोहित पवार यांनी 2019च्या पहिल्याच हिवाळी अधिवेशनात मतदारसंघात औद्योगिक वसाहत स्थापन व्हावी याबाबत तत्कालीन मंत्री सुभाष देसाई यांच्याकडे पत्रव्यवहार केला होता. त्यानंतर उद्योग मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली 29 जानेवारी 2020 रोजी बैठक झाली. त्याची अधिसूचना निघाली नाही म्हणून रोहित पवार यांनी पाठपुरावा सुरूच ठेवला. आधी उपोषणाचा इशारा आणि नंतर पावसात आंदोलन इथपर्यंत सारे फंडे करून झाले. मात्र श्रेयवादात ते काम रखडलं. दौंड, शिरूर, बारामतीमधील तरुणांना इथं रोजगार मिळू शकला असता, पण राम शिंदे यांनी रोहित पवारांवर असा आरोप केला की MIDC साठीची पाटेगाव खंडाळ्याची जी जमीन संपादित झाली आहे त्यातला जमिनीचा काही भाग हा नीरव मोदींचा आहे. ही जमीन अधिग्रहित करून त्या आडून काहीतरी भलतंच साधलं जात आहे. त्यांच्या आरोपाला रोहित पवार यांनी असं उत्तर दिलं की नीरव मोदींची जमीन सध्या ईडीच्या ताब्यात आहे.
त्याचा आणि MIDCचा संबंध नाही. उलट नीरव मोदींनी जमीन घेतली तेव्हा कर्जत जामखेडचे आमदार तुम्ही होता असं म्हणून रोहित पवार यांनी राम शिंदेंवरच पलटवार केला होता. दरम्यान राम शिंदेंचा MIDCलाच विरोध आहे का असं म्हणत रोहित पवारांनी त्यांच्यावर ब्लेमिंग टाकलं होतं. राम शिंदे हे लोकांमध्ये कसं संभ्रम तयार करतायत आणि त्यांच्या कारकिर्दीत कशी कर्जतमध्ये MIDC आली नाही असं रोहित पवार यांनी त्यावेळी माध्यमांना सांगितलं होतं. त्याला राम शिंदे यांनी रोहित पवार हे श्रेयवादाचं राजकारण करतायत, सोशल मीडियावर फक्त स्वतःची इमेज तयार करतायत असं उत्तर दिलं होतं. एकूणच काय, MIDC वरून राम शिंदेच्या पुढेही त्यांच्या विरुद्धचं अँटी इन्कम्बन्सी कार्ड ऍक्टिव्ह होऊ न देण्याचं चॅलेंज आहे. पण रोहित पवार यांनी ॲग्रेसिव्हली पाऊल उचलत तरुणांची नस पकडून कर्जत जामखेडमध्ये स्वतःची ताकद दाखवून दिले हे नक्की. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, कोण होईल कर्जत जामखेडचा पुढचा बाहुबली, कुणाच्या गळ्यात आमदारकीची माळ पडेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.